नमस्कार. साप्ताहिक राशी भविष्य 8 Dec 2024 ते 14 Dec 2024 या भागात आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. Awadhut Research तर्फे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. अभिनेते धर्मेंद्र यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. लोकप्रिय अभिनेत्री शर्मिला टागोर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. युक्तीचा शक्तीवर विजय म्हणजे शिवप्रताप. शिवप्रताप दिन छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. आजच्या आरोग्य टिप्स: लसूण खाण्याचे फायदे, आतडे स्वच्छ करण्यात मदत करते, रक्तप्रवाह सुधारण्यात मदत होते, शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते, कर्करोगाच्या पेशींची वाढ रोखण्यात मदत होते, श्वासाची दुर्गंधी कमी करण्यात मदत होऊ शकते. चला तर आता आपण आजचं पंचांग दिनांक 8 Dec 2024 काय दर्शवते ते बघूया. आजचा दिन रविवार, मास मार्गशीर्ष पक्ष शुक्ल. सूर्यदेवाच्या कृपेने आपला आजचा दिवस चांगला जावो. शकसंवत 1900च्या क्रोधीनाम. सूर्योदय सकाळी 7 वाजता, सूर्यास्त संध्याकाळी 6 वाजून 1 मिनिटांनी. कुंभ राशी, चंद्र राशी, तिथी सप्तमी सकाळी 9 वाजून 44 मिनिटापर्यंत, नक्षत्र शतभिषज संध्याकाळी 4 वाजून 3 मिनिटापर्यंत, चंद्रोदय दुपारी 12 वाजून 38 मिनिटांनी, रात्री अभिजित मुहूर्त सकाळी 12:09 ते 12:53 पर्यंत, राहुकाळ हा अशुभ काळ जो दुपारी 4:38 ते संध्याकाळी 6 वाजून 1 मिनिटापर्यंत, यमगंड हा दुपारी 12:31 ते 1:53 पर्यंत. चला तर आता आपण आज या आठवड्याचे राशी भविष्य मेष ते मीन या 12 राशींचे राशी भविष्य 8 Dec 2024 ते 14 Dec 2024 या पिरियडमध्ये काय दर्शवते ते बघूया. तुम्हाला आता माझे बरेच तुम्ही व्हिडिओ बघितले असतील. साप्ताहिक राशी भविष्याची गणना जे आहे मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासूनच सतर्क होऊन जातील. या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही हे एक मार्गदर्शन आहे. आणि हा जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुम्हाला पुढील आठवड्याबाबत तुम्हाला कोणतेही निर्णय घेण्याचे असतील, महत्त्वाचे निर्णय घ्यायचे किंवा नाही घ्यायचे किंवा लांबणीवर टाकायचे किंवा ताबडतोब घ्यायचे, अशा प्रकारचं तुम्हाला मार्गदर्शन या व्हिडिओद्वारे मिळू शकतं. मेष राशी ही पहिली रास, मंगळाच्या मालकीची ही रास, मेंढासारखा राशी स्वामी मंगळ, फेवरेबल कलर लाल आणि राशी स्टोन आहे मुंगा, रेड कोरल.
मेष राशीचे पुढील आठवड्याचे भविष्य. आठवड्याची सुरुवात खूप चांगली होईल. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी चांगला राहील. बचत आणि उत्पन्न या दोन्हीवर तुमचा भर असेल. डॉक्टर आणि वकिलांसाठी आठवडा विशेष शुभ राहील. <clears throat> तुम्हाला काही मोठे निर्णय घ्यावे लागतील. तुमच्या कामाचे कौतुक होऊ शकते. सर्व कामे वेळेवर पूर्ण कराल. एखाद्या खास व्यक्तीसोबत बहुप्रतीक्षित भेट होण्याची शक्यता आहे. कठोर परिश्रमाचे सार्थक फळ मिळेल. या आठवड्यात तुम्ही सकारात्मक आणि नवीन तंत्र शिकण्यात व्यस्त असाल. गुरुवार आणि शुक्रवार हे दिवस तुमचे आनंददायी असतील. जर तुम्हाला कोणत्याही आजाराने ग्रासले असेल तर योग्य वेळी औषधे घ्या. मायग्रेनच्या समस्या उद्भवू शकतात. चुकीच्या लोकांच्या संगतीपासून दूर राहा. भांडवल गुंतवताना काळजी घ्या. कडू बोलू नये. विरुद्ध लिंगाच्या लोकांशी पुरेसे अंतर ठेवा. व्यस्त वेळापत्रकामुळे वैवाहिक संबंधांना कमी वेळ द्याल. तुमची सामाजिक सक्रियता वाढणार आहे. त्यामुळे सुरक्षेची विशेष काळजी घेणे तुमच्यासाठी खूप महत्वाचे आहे. सोमवार आणि मंगळवारी काळजी घ्या. काळ्या गाईला अन्नाचा काही भाग खायला द्या. दुसरी राशी वृषभ. ही राशीचक्राची दुसरी रास जन्मकुंडली 2 आकड्याने दर्शवतात. ही रास चंद्राची आहे. या राशीवर शुभ शुक्र ग्रहाची देखील मालकी आहे. याचा फेवरेबल कलर व्हाईट आहे, पांढरा. राशी स्टोन हिरा म्हणजे डायमंड. नोकरीत तुमची कामगिरी वाखाणण्याजोगी असेल. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला परदेशी क्लायंट सोबत व्यवसाय करण्याची संधी मिळेल. औषधी आणि रेस्टॉरंटच्या व्यवसायात वाढ होऊ शकते. या आठवड्यात तुम्ही ऐशो आरामाने भरलेले जीवन जगण्याचा आनंद घ्याल. घरात आनंदाचे वातावरण राहील. आजारी लोकांचे आरोग्य सुधारेल. तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडू शकाल. सर्व कामे नियोजनबद्ध पद्धतीने करू शकाल. ज्येष्ठांकडून आशीर्वाद मिळेल. वैवाहिक जीवन खूप शुभ राहील. विद्यार्थ्यांनी निरुपयोगी कामात आपला वेळ वाया घालवू नये. प्रेमविवाहाला घरच्यांची संमती मिळणार नाही. कमकुवत पाचन तंत्रामुळे गॅस आणि डोकेदुखीसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. स्त्रिया त्यांच्या सौंदर्याबद्दल चिंतित राहू शकतात. अनोळखी व्यक्तीच्या बोलण्यावर जास्त विश्वास ठेवू नका. सोशल मीडियावर जास्त वेळ घालवू नका. मुलांकडे पाहण्याचा दृष्टिकोन चांगला ठेवा. गुरुवार आणि शुक्रवार थोडा कमजोर राहील. कच्चे दूध आणि पाणी एकत्र करून पिंपळाच्या झाडावर ओतावे. तिसरी रास मिथुन. ही रास बुधाची रास आहे आणि हिचा फेवरेबल कलर येलो म्हणजे पिवळा आणि राशी स्टोन पन्ना म्हणजे इमराल्ड. <clears throat> मिथुन राशी वैवाहिक संबंधामध्ये प्रेम आणि प्रणय वाढेल. आठवड्याची सुरुवात फारशी चांगली होणार नाही. आठवड्यात उत्साहात निर्णय घेऊ नका. पैशाची चिंता राहील. हॉटेल आणि पर्यटनाशी संबंधित व्यावसायिकांना दिलासा मिळेल. तुमच्या उणीवांचे मूल्यमापन नक्की करा. याचा परिणाम तुमच्या मनोबलावरही होऊ शकतो. सावकारी व्यवहारामुळे काही अडचणी येऊ शकतात. जर तुम्ही कर्ज घेत असाल तर त्यासाठी आवश्यक कागदपत्रे नक्की करा.
सर्दी, खोकला याचा त्रास होऊ शकतो. रविवार आणि सोमवार वगळता सर्व दिवस शुभ राहतील. काही विशेष कामासाठी तुम्हाला उत्तम संधी मिळू शकतात. तुम्हाला काही गुप्त गोष्टी कळू शकतात. नवीन वाहन खरेदी करण्याचा विचार कराल. कंत्राटदार आणि बांधकामाशी संबंधित लोकांसाठी आठवडा उत्तम आहे. जोडीदारांसोबत सुरू असलेले विवाह थांबू शकतात. विद्यार्थ्यांसाठी आठवडा खूप छान जाणार आहे. पैशाची चिंता दूर होईल. कामाच्या मध्यभागी लाभदायक परिस्थिती निर्माण होईल. तुमचा बॉस तुमच्या मेहनतीची आणि समर्पणाची प्रशंसा करेल. तुमच्या सहज स्वभावामुळे तुमची लोकप्रियता वाढेल. तुम्हाला प्रमोशन देखील मिळू शकते. ज्यांचंही जर प्रमोशन चा वेळ असेल तर त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. विष्णू सहस्त्रनामाचा पाठ तुम्ही अवश्य करावा. चौथी रास कर्क. कर्क या राशीचा भाग्यशाली रंग मिल्की म्हणजे दुधिया आणि शुभरत्न मोती म्हणजे पर्ल. आठवड्याच्या सुरुवातीला थोडी काळजी घ्यावी लागेल. वाहन जपून चालवा. व्यावसायिकांनी भूतकाळातील चुकांची काळजी घ्यावी. आंबट पदार्थ खाणे टाळावे. नाक आणि घशात संसर्गाची तक्रार असू शकते. ऑफिसमध्ये कोणाशी वाद होऊ शकतो. तुमच्या वरिष्ठांनाही तुमचा हेवा वाटू शकतो. आपल्या आवडीबद्दल सावध राहा. सोमवारी भांडण करू नका. मंगळवारी आई वडिलांच्या तब्येतीची काळजी घ्या. तुमचे कोणते काम सहज पूर्ण होईल. जोडीदाराच्या वागण्यात मवाळपणा राहील. मुलांसोबत कुठेतरी फिरता येईल. घर आणि ऑफिसमध्ये मोठ्या जबाबदाऱ्या घ्याल. घरासाठी आवश्यक वस्तू खरेदी करा. घरामध्ये काही शुभ कार्याचे नियोजन होईल. शरीरात ताजेपणा जाणवेल. कमी श्रमात जास्त नफा मिळेल. तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्य आनंदी राहतील. तुमच्या महत्वाकांक्षा पूर्ण होण्याची शक्यता आहे. वकिली व्यवसायाशी संबंधित लोकांसाठी आठवडा शुभ राहील. आठवड्याचा शेवट खूप आनंददायी जाईल. पुढील रास सिंह. सिंह ही रवीची रास, सूर्याची रास. भाग्यशाली रंग सुनहरा, गोल्डन आणि शुभरत्न माणिक म्हणजे रुबी. आठवड्याची सुरुवात चांगली होईल. कायदेशीर बाबींमध्ये विजय मिळेल. नोकरीत इच्छित बदली होऊ शकते. आपल्या कमकुवतपणावर मात करण्यासाठी कटिबंध असेल. गूढ विषयांच्या अभ्यासात रस राहील. राजकारणाशी संबंधित लोकांना उच्च पदे मिळतील. तुम्हाला अचानक पैसे मिळू शकतात. उच्च संस्था आणि दळणवळण क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी आठवडा उत्तम राहील. मानसिक समस्या दूर होतील. तब्येत सुधारेल. रविवार आणि शनिवार खूप शुभ राहील. ऑफिसमध्ये काम करण्याऐवजी तुम्ही इतर कामात व्यस्त राहाल. मुलांच्या शिक्षणात अडथळे येऊ शकतात. कठोर निर्णय घेण्यापूर्वी वरिष्ठांचा सल्ला अवश्य घ्या. जोडीदाराच्या बाबतीत चिंता राहील. व्हिटॅमिन डीची कमतरता असल्यास शक्य तितक्या लवकर त्याचा पुरवठा पुन्हा करा. सांधेदुखीच्या रुग्णांचा त्रास वाढेल. कठोर परिश्रम केल्यावरच काम पूर्ण होईल. कुटुंबातील सदस्यांशी संबंध बिघडवू नका. बुधवार आणि गुरुवारी तांत्रिक चुका होऊ शकतात, सावध राहा. कन्या राशी.
ही सहावी रास ही बुधाची रास. भाग्यशील रंग हिरवा म्हणजे ग्रीन आणि राशी शुभ रत्न पन्ना इमराल्ड. आठवड्याच्या बहुतांश भाग शुभ राहील. तुमची कीर्ती आणि वैभव वाढेल. चित्रपट आणि वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित लोकांना उत्कृष्ट लाभ मिळू शकतो. भावांसोबतचे संबंध सौहार्दपूर्ण राहतील. मित्र तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करतील. अधिकारी तुमच्या कर्तृत्वाने खुश होतील. नोकरदार लोकांना दूरच्या ठिकाणी जावे लागेल. प्रेम संबंधाबाबत भावूक व्हाल. तुम्ही तुमच्या जोडीदाराला प्रपोज करू शकता. अविवाहित लोकांचे विवाह निश्चित होऊ शकतात. सासरच्यांशी संबंध सौहार्दाचे राहतील. नवीन जोडप्यांमध्ये प्रेम वाढेल. तीर्थयात्रेला जाता येईल. धार्मिक कार्यात तुमची आवड वाढेल. थायरॉइडचा त्रास असलेल्या महिलांनी स्वतःची विशेष काळजी घ्यावी. मुलांचे मन अभ्यासातून विचलित होऊ शकते. तुम्ही षडयंत्राचे शिकार होऊ शकता, त्यामुळे सावधगिरी बाळगा. थंडीमुळे कंबर आणि पाय दुखण्याची तक्रार असू शकते. महागड्या वस्तू खरेदी करता येतील. जड अन्न सेवन करू नका. नवीन व्यवसायात गुंतवणूक करू नका. करिअरशी एकनिष्ठ राहा. तुमच्या अधिकारांचा गैरवापर करू नका. रविवार आणि शनिवारी आरोग्य नरम राहील. रेमेडीज तुम्हाला दिवा लावा आणि रामाची पूजा करा. सातवी रास तुळा. तुळा ही शुक्राची रास 7 आकड्याने दर्शवतात. भाग्यशील रंग व्हाईट म्हणजे पांढरा आणि शुभरत्न हिरा म्हणजे डायमंड. संपूर्ण आठवडा खूप चांगला जाईल. आठवड्याचा शेवट खूप आनंद असेल. कोणत्या अडथळ्याशिवाय सर्व कामे पूर्ण होतील. विद्यार्थ्यांसाठी आठवडा अतिशय शुभ राहील. कुटुंबातील सदस्यांकडून विशेष स्नेह मिळेल. नोकरीत तुम्ही तुमची क्षमता दाखवू शकाल. घाऊक व्यापाऱ्यांसाठीही आठवडा खूप छान राहील. तुमचे बजेट संतुलित ठेवण्याचा प्रयत्न करा. वैवाहिक जीवनात परस्पर समन्वय वाढेल. मौल्यवान वस्तू खरेदी करू शकाल. गुरुवार आणि शनिवार विशेष शुभ दिवस ठरतील. आठवड्याच्या सुरुवातीला काळजी घ्यावी लागेल. आपली जीवनशैली सुधारण्याचा प्रयत्न करा. आत्मविश्वास कमी होण्याची शक्यता आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संबंध बिघडवू नका. खाण्यापिण्याला विशेष महत्त्व देईल. आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात. सोमवारी कार्यालयात भांडणे आणि वाद होण्याची शक्यता आहे. झोपेमध्ये व्यत्यय येऊ शकतो. प्रेम संबंधात दुरावा येऊ शकतो. संध्याकाळी तुळशीच्या रोपाखाली दिवा लावा. आठवी रास वृश्चिक. ही रास मंगळाच्या स्वामी मंगळ आहे या राशीचा आणि याचा भाग्यशाली रंग लाल आहे, रेड, आणि रत्न आहे मुंगा, रेड कोरल. तुमची नवीन नोकरीसाठी अर्ज केल्यास तुम्हाला अपेक्षित यश मिळू शकते.
तुम्हाला काही सन्मान मिळू शकतो. व्यवसायात नवीन प्रयोग करू शकाल. जोडीदाराला पूर्ण वेळ द्याल आणि त्यांच्या गरजांची विशेष काळजी घ्याल. तुमच्या मुलांच्या प्रगतीने तुम्ही आनंदी व्हाल. काहीतरी नवीन करण्याची इच्छा निर्माण होईल. कुटुंब आणि मित्रांसोबत संबंध चांगले राहतील. मार्केटिंग आणि प्रमोशन इत्यादीशी संबंधित कामात तुम्हाला यश मिळेल. प्रेम संबंधामध्ये जवळीक निर्माण होईल. आर्थिक स्थिती समाधानकारक राहील. शनिवार आणि रविवार खूप चांगले दिवस सिद्ध होतील. तुमची दिनचर्या व्यवस्थित ठेवा. नकारात्मक विचार टाळा. न्यायालयीन प्रकरणांमध्ये तुम्हाला अडचणींना सामोरे जावे लागू शकते. फसवणूक आणि विश्वासघात होऊ शकतो. तुम्ही प्रवास करण्याचा प्रयत्न कराल, पण त्यात तुम्हाला खूप गैरसोयीचा सामना करावा लागू शकतो. शक्यतो प्रवास टाळावा. पूर्वतयारीशिवाय महत्त्वाची कामे करू नका. वैवाहिक प्रस्तावांवर जास्त घाई करणे योग्य नाही. पोटाचे आजार आणि शरीरदुखीचा त्रास होऊ शकतो. सोमवार आणि मंगळवार तुमच्यासाठी शुभ नाही. हनुमानजींना लाल गुलाबाची माळ अर्पण करा. नववी रास धनु. धनु या राशीचा ही राशी गुरु, या राशीचा स्वामी गुरु आहे. भाग्यशील रंग पिवळा म्हणजे येलो आणि रत्न पुखराज म्हणजे येलो सफायर आहे. आठवड्याची सुरुवात खूप छान होईल. तुमच्या सभ्य वर्तनाने लोक मोहित होतील. विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये खूप रस घ्याल. कला क्षेत्राशी संबंधित लोकांना नवे व्यासपीठ मिळू शकते. उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळू शकतात. नवीन कल्पना मांडण्याचा प्रयत्न कराल. तुमच्या सल्ल्याचा लोकांना फायदा होईल. तुम्ही तुमच्या प्रतिभेचा उत्तम वापर करू शकाल. अचानक परदेश दौरे होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी तुम्ही एखाद्या कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. अनेकांना तुमच्याकडून अनेक अपेक्षा आहेत आणि तुमच्यावर नैतिक दबाव असेल. आपल्या जबाबदाऱ्या समजून घ्या. स्त्रिया खालच्या ओटीपोटात दुखण्याची तक्रार करू शकतात. आपल्या प्रियकराबद्दल जास्त आसक्ती ठेवू नका. तुम्ही विनोदाचे पात्र बनू शकता. महागड्या वस्तू खरेदी करू नका. काही गोपनीय योजना लीक होऊ शकतात. आठवड्याच्या मध्यात तुम्हाला तणावाचा सामना करावा लागू शकतो. याच्यासाठी कोणत्याही चुकीच्या पद्धतीचा अवलंब करू नका. अल्कोहोल आणि कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ सेवन करू नका. गणपतीला दररोज दुर्वा अर्पण करा. मकर राशी, दहावी रास, भाग्यशील रंग आसमानी सायन आणि शुभरत्न नीलम म्हणजे ब्लू सफायर. आठवड्याची सुरुवात चांगली होईल. कामाच्या ठिकाणी शहाणपणाने निर्णय घ्या. कार्यालयातील तांत्रिक समस्या सोडवण्यात यश मिळेल. माध्यमांशी निगडीत लोकांच्या पगारात वाढ होऊ शकते. मानसिकदृष्ट्या शांत राहाल. ऑफिसमध्ये तुमच्या कामाचे कौतुक होईल. तुमच्या योजना खूप गुप्त ठेवा. किचकट प्रकरणे सोडवता येतील. तुमची जीवनशैली भव्यता आणि ऐश्वर दर्शवेल.
बांधकाम आणि उत्पादनाशी संबंधित उद्योगांमध्ये तुम्हाला चांगला नफा मिळू शकेल. सोमवार आणि मंगळवार खूप चांगले दिवस असतील. जवळच्या नातेवाईकांशी संबंध बिघडू शकतात. कौटुंबिक कलहाची शक्यता राहील. प्रेम संबंधात अंतर असू शकते. तुम्ही चीट फंड कंपन्यांमध्ये गुंतवणूक करणे टाळावे. खरेदी करताना थोडी काळजी घ्या. मालमत्तेशी संबंधित कागदपत्रांबाबत अडचणी येतील. आईच्या तब्येतीची चिंता राहील. रक्तदाबाची समस्या महागात पडू शकते. बदलत्या वातावरणाबाबत गाफील राहू नका. अनेक कारणांमुळे शरीरात थकवा येऊ शकतो. सोमवार आणि शनिवारी काळजी घ्या. पक्ष्यांना सप्तधना खाऊ घाला. कुंभराशी ही 11वी रास. या राशीचा स्वामी शनिदेव. भाग्यशाली रंग आसमानी सायन आणि शुभरत्न ब्लू सफायर म्हणजे नीलम. <clears throat> नोकरीच्या ठिकाणी मेहनत कराल. नवीन व्यावसायिक करार करू शकाल. सरकारी कर्मचाऱ्यासाठी काळ चांगला आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळू शकते. शत्रुवर्गाशी तडजोड होऊ शकते. नवीन जोडपे कुटुंब नियोजन करू शकतात. वैयक्तिक जीवनात खूप शांतता राहील. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करता येईल. बहुप्रतीक्षित कामात यश मिळण्याची शक्यता आहे. प्रभावशाली लोकांशी संबंध प्रस्थापित कराल. गुरुवार आणि रविवार खूप शुभ राहील. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला कर्ज घ्यावे लागेल. आरोग्याच्या किरकोळ समस्यांना सामोरं जावे लागेल. तुम्ही केवळ दाखवण्यासाठी महागड्या वस्तू खरेदी करू शकता. तथापि आपण आपल्या बजेटची काळजी घेणे अत्यावश्यक आहे. आठवड्याच्या मध्यात तुम्हाला समस्यांना सामोरे जाण्याची शक्यता आहे. लहान भाऊ बहिणींशी मतभेद होऊ शकता. योगासने आणि व्यायामाला पुरेसा वेळ द्या. तुम्ही शरीर हुशारीने वागले पाहिजे. राग दाखविणे सध्या चांगले नाही. घरातील वातावरणात काही असंतोष निर्माण होऊ शकते. कपाळावर आणि नाभीलाही कुंकू तिलक लावावे. मीन रास ही शेवटची आणि 12वी रास ही गुरुच्या सान्निध्यामध्ये येणारी रास. भाग्यशाली रंग पिवळा म्हणजे येलो आणि रत्न पुखराज म्हणजे येलो सफायर. बेरोजगारांना नोकरी मिळू शकते. पत्रकारिता आणि अध्यापन क्षेत्राशी संबंधित लोकांना बढती मिळू शकते. सर्व कामे शांततेने पूर्ण होतील. व्यवसायाचा विस्तार करण्याची योजना आखाल. कौटुंबिक जीवनातील प्रश्न सुटतील. राजकारणात तुमची पकड मजबूत होऊ शकते. तुमच्या करिअरमध्ये काही विशेष यश मिळण्याची शक्यता आहे. जोडीदारासोबतचे संबंध मधुर होतील. सरकारकडून तुम्हाला काही फायदा होऊ शकतो. कुटुंबाशी तुमचे संबंध सौहार्दपणे राहतील. आठवड्याच्या मध्य तुमच्यासाठी शुभ राहील. सोमवार आणि शुक्रवार शुभ दिवस सिद्ध होतील. जुन्या नकारात्मक आठवणींनी मन व्यथित होईल. तुमचा जोडीदार रागाच्या भरात काहीतरी कडू बोलेल, पण ते गांभीर्याने घेऊ नका. आरोग्याच्या दृष्टिकोनातून काळ चांगला आहे, पण गाफील राहू नका. विनाकारण कोणाशीही संबंध ठेवू नका. एखाद्या मित्राशी अचानक भेट होऊ शकते. निरुपयोगी कामात पैसा वाया घालवू नका. लॉटरी आणि कमिशनच्या कामात अडकू नका. रविवारी नवीन काम सुरू करू नका. किरकोळ व्यापाऱ्यांचा व्यवसाय मंगळवारी थोडा मंदावण्याची शक्यता आहे. संपूर्ण आठवडाभर गाईला हिरवे गवत किंवा 1.25 किलो हिरव्या भाज्या खायला द्या.
आज एवढे बोलून माझा साप्ताहिक राशी भविष्य इथे संपतो. मी आजचे पंचांग या माझ्या 4 डिसेंबर बुधवारच्या भागात पाचूबाबत, रत्न पाचू, ज्यांना रत्नाबाबत माहिती हवी असेल त्यांनी बुधाचा जो खडा आहे, जो रत्न आहे पाचू, त्याच्याबाबत मी ग्रीन एमराल्ड, तर त्याच्याबाबत मी माहिती दिलेली आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही अवश्य बघावा, त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. तसेच मी 5 डिसेंबरच्या गुरुवारच्या भागात गुरुचा पोखराज या खडाचा, पुष्कराग या रत्नाबाबत माहिती दिलेली आहे. ती अतिशय छान माहिती आहे. त्याचा तुम्हाला जर त्याच्या संदर्भात तो रत्न जर तुमच्यासाठी फायद्याचा असेल तर अवश्य तुम्ही तो घेऊ शकता. त्याबाबत एकदम खूप अतिशय ॲक्युरेट माहिती दिलेली आहे, तर ते तुम्ही बघून त्याचा तुम्ही फायदा घ्यावा. ही एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन सध्या माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपणा सर्वांचा मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you.